आरडू जोरात वरती दोन्ही हात करा.
भारत माता की, भारत माता की. आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी, गोरगरिबांची निशाणी, आदिवासी माणसाची निशाणी.
दोन हजार चोवीस साठी उपस्थित असलेले सर्व क्रिकेट प्रेमी, आणि एक भाग्याची गोष्ट आहे, तुमच्या हातात जी बॅट आहे तीच माझी निशाणी आहे. निवडून येणार का नाही? शंभर टक्के निवडून येणार का नाही? तुम्ही तुम्ही बॅटवाले बोला ना, क्रिकेटवाले. अरे निवडून येणार का नाही? येणार का नाही? कचक्यात येणार ना? ठीक आहे. या ठिकाणी सर्व स्तरातून आलेल्या सर्व क्रिकेट रसिकांचं आणि खेळाडूंचं मी स्वागत करतो. प्रचाराच्या दरम्यान ही मॅच या ठिकाणी खेळवली जाते. तर मी काही काही केलेलं नाही, बरोबर ना? तुम्ही हे केलेलं आहे. मी फक्त सगळ्यांना एक आवाहन करतो, आपण सर्व ग्रामीण भागातले आहात. ही निवडणूक आपल्या आदिवासी समाजाच्या आत्मसन्मानाची आहे. ही निवडणूक अभी नाही तो कभी नाही अशा प्रकारची आहे. ही निवडणूक गोरगरिबांच्या आत्मसन्मानाची आहे. ही निवडणूक खेड्यापाड्यातल्या प्रत्येक समाजाची जाणीव करून देण्याची आहे. ही निवडणूक साधी नाही. निवडणूक येतात, निवडणुका जातात. मी ही निवडणूक फक्त आणि फक्त तुमच्या भरोश्यावर लढतोय. तुम्ही साथ देत असाल तर वरती हात करा, का तुम्हाला साहेब साथ देतोय. सगळ्यांनी वरती हात करा. शंभर टक्के साथ आहे ना? जशी तुमची साथ आहे, खाली हात करा, जशी तुमची साथ आहे तशी तुमच्या नात्या गोत्यातली, गावागावातली प्रत्येक समाजाची. बघा, माझ्या मागे स्टेजवर आणि खाली प्रत्येक समाजाचा माणूस ही निवडणूक तो स्वतः लढतो, अशा पद्धतीने प्रचार करू राहिले. आमचा आशाचा माणूस असो, नांदगावचा माणूस असो, घानवडचा माणूस असो, खरुंड्याचा माणूस असो, तिलोंड्याचा माणूस असो, चालतवरचा माणूस असो, प्रत्येक माणूस, डोंगरवाडीचा असो, वांगणपाड्याचा असो, वाळवंड्याचा असो, सगळीकडचा प्रत्येक माणूस पेटून उठलेला आहे. माझ्या मागे ना कुठला ठेकेदार, ना कुठला व्यापारी, ना कुठला नेता, माझ्या मागे फक्त आणि फक्त जनता आणि जनताच आहे.
तुमच्यासारख्या तरुणांनी माझ्या माझ्याबद्दल काय बोलेल नाही बोलेल, एकदा एकदा संधी देऊन बघा. हा तुमचा प्रकाश निकम असं काम करेल की प्रत्येकाला अभिमान वाटेल, माझं मत वाया गेलं नाही. मला कधी कधी मी व्हॉट्सअपवर बघतो, प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने प्रचार करतो बिना पैशात. काही काही लोक स्वतःच्या भाकरी बांधून गाव पाड्यात वाडीत नात्यागोत्याकडे जातात. मी विनंती करतो सगळ्यांना, कळकळीची विनंती करतो, समोरच्या दोन्ही पार्टीकडे प्रचंड पैसा आहे, त्यांच्या आमिषाला बळी पडू नका. तुम्ही आमिषाला बळी पडाल तर तुम्ही संपाल, मी नाही संपणार. आपण प्रत्येक माणूस संपतो. ते हजार रुपये पुली देतील, दोन हजार रुपये पुली देतील, तुम्हाला जे करायचं आहे तेच करायचं, बरोबर का चुकीचं? तुम्हाला एवढे आमिष दिले जातील, फक्त एकच लक्षात ठेवा, रात्रंदिवस वीस तारखेपर्यंत बॅट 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 आणि बॅट सगळ्यांनी यांचा एकदा माज मोडायचा आहे का नाही? जोरात बोला सगळ्यांनी. आपल्या पैशावर हे मोठे झाले. हे पाच वर्षातून आपल्या गावात एकदाच येतात, पाच वर्षे कधी दिसत नाही. मता आली का ढवळं कपडे घालून आलं, काय राघो, काय दाजी, काय मध्या, बरा आहेस, काय विष्णू कसा आहेस, आता सांगत होतो, आता कॅमेरा चालू आहे, असाच आहे म्हणा, एवढाच विचारतात पाच वर्षात. मला वाईट वाटतं, कड्याच्या मेटला गेलो, आता खडी टाकली, त्यांच्या भासनी पाहिले, आता का डांबर प्लॅन्ट चालू होणार आहे, डांबर प्लॅन्ट फेब्रुवारी चालू होणार आहे. किती फसवायचा लोकांना. गावागावातले रस्ते एवढे खराब आहेत. मी याच डोंगरपाड्यामध्ये आलेलो होतो साहेबांच्या याच्या निरोप समारंभाला, सेवास्फूर्तीला, आणि तेव्हा शब्द दिला होता, हा प्रकाश निकम दुसऱ्यांदा जेव्हा तुमच्या गावात येईल तेव्हा डांबरी रस्त्यावर येईल. आणि दुसऱ्यांदा मी गावात आलो तेव्हा डांबरी रस्त्यावरच आलो. प्रत्येक गावातला रस्ता चांगला करायचा आहे, प्रत्येक गावात सभागृह द्यायचं आहे, प्रत्येक गावात व्यायामशाळा करायची आहे, प्रत्येक गावात वाचनालय करायचं आहे.
एकदाच साध्य होतं. तुम्ही व्हॉट्सअप, फेसबुक याच्या माध्यमातून बॅटचा स्टेटस ठेवा, बॅटचा डीपी ठेवा, सगळ्यांना आव्हान करा. आपण क्रिकेट खेळतो ना, थोडीशी मौज मस्ती असते. आपण क्रिकेट खेळत असताना जी एनर्जी आपल्याला येते तीच एनर्जी तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी. हा प्रकाश निकम एकदा विधानसभेत गेला, असं काम करून दाखवेन की पुढचे पंचवीस वर्ष हा तुमचा प्रकाश निकम पडणार नाही, सगळ्यांना पाडेल असा शब्द देतो आणि थांबतो. या ठिकाणी बघा, साडेचार वाजले, कुणीच नाहारी करेल नाही. मी सहा वाजता निघालो. एक पण कार्यकर्ता सांगतो का मला जेवण नाही पाहिजे. पेटून उठलेला आहे आपला समाज, आदिवासी समाज पेटून उठलेला आहे. बघा, ते सांगतात तर कोकणी समाजाचा सुनील आहे ना, सुनील कोकणी समाजाचा आहे.